तुम्ही कधी घरातील आवश्यक वस्तू, किराणा साहित्य, पालेभाज्या आणि सगळ्यात महत्त्वाचे महिन्यातून एकदा प्रत्येक घरात आवश्यक असलेला गॅसचे सिलेंडरची टाकी डोक्यावर घेऊन 3 किलोमीटर उंच डोंगरावर चालत जात घरी कधी घेऊन गेला आहात का? मला खरंच सांगा, तुम्हाला हे ऐकले तरी नक्की काय फील झाले? मला तर खूप फील झाले होते. आज ही व्यथा मी मांडत आहे या व्हिडिओच्या रूपातून. satara जिल्ह्यातील निसर्ग सौंदर्य आणि सुसंस्कृत ग्रामीण जीवनशैलीसाठी ओळखले जाणारे आणि निसर्ग समृद्ध तसेच येथील वातावरण ताजे आणि शांत अशा उंच 1600 फूट उंच डोंगराच्या कुशीत वन्य प्राण्यांच्या सहवासात जीवन जगणाऱ्या माडगणी गावाची.
म्हणतो आम्ही.
मेंढरू म्हणजे बकरा.
हा. हा, बकरा. कुठं रोज डोंगराने दळण वळण सगळं उचलून न्यायचं म्हणलं की लय अवघड.
पण आपला उंबर पाला जरा बकऱ्यांना.
तुम्ही सकाळपासून रस्ता आहे काय?
नाही, आत्ताच रस्ता.
हा हा हा.
आम्ही इथं बसतो बाहेर.
चला टाळी द्या सगळ्यांनी. 1, 2, 3, 4, 5 या. माडगणी हे maharashtra राज्याच्या satara जिल्ह्यातील वाई तालुक्यातील एक छोटस निसर्ग समृद्ध आणि ग्रामीणपण टिकून असणारं गाव आहे. वाई शहरापासून माडगणी गावाकडे जाण्यासाठी 15 ते 20 किलोमीटर अंतराचा प्रवास करावा लागतो. या प्रवासादरम्यान माडगणी गावाकडे जातानाच आपण धोम धरणाच्या सुंदर अशा बॅकवॉटर जलाशयाला वेढा घालत असताना केंद्रगडाकडे पाहत पाहत आपण कमळगड किल्ल्याच्या पायथ्याला कधी पोहोचतो ही समजत नाही. या पायथ्यालाच असलेल्या तुपेवाडी गावापाशीच आपण गाडी लावायची आणि मग माडगणी गावाकडे चालायला सुरुवात करायची. माडगणी गाव तसं पाहिलं तर उंच असं 1600 फूट उंचीवर असल्यामुळे चालताना सुरुवातीलाच आपली दमछाक झालेली जाणवते. माडगणी गाव सुरू होण्याच्या आधी एक घर लागते, तिथे थोडा वेळ विश्रांती घेतली, तिथेच थोड्या गप्पाही मारल्या आणि मग पुढचा प्रवासही सुरू केला.
किसना गेला वर वहिनी, किसना गेला वर जंगम.
ही साड्या काय अशा लावल्या तुम्ही?
जनावर देतात.
जनावर आतमध्ये जाऊ नये म्हणून.
हा.
आणि पावटा आहे का?
पावटं वगैरे येत नाही. एवढा पावट आहे.
घेवडा आणि पावट्याची शेती.
बघा शेंगा कशी.
काय आहे?
एवढा बघा शेंगा कशी आहेत.
नाव काय मित्र तुझं? नाव नाव सांग की.
काय की नाव?
शाळेत जातो का नाही? हा सुट्टी कोण कुठ कितीला तू? कितीला?
या वाटेने जाता पुढे जायचं.
हा मोठ्याने बोल की. हा दे दे. असं कर की. येस,
हो.
बघतोय ते त्याकडे.
धन्यचा व्हिडिओ काढायचा. हे धनी नाही बघा. तिचा व्हिडिओ काढा पाहिजे. हे मालकाचा घाला पाहिजे.
ये सर,
ए चिक्या, हो घरात आणि खा. खातेस.
शांत बसले एकदम. यांना अशी मालिश केली ना एकदम भारी वाटतं त्यांना, शांत बसतात. तुम्हाला जर असे कोणतेही आपले जे पाळीव प्राणी आहेत कंट्रोल करायचे असेल त्यांना अशी मानेवर थोडीशी बॅक साईडला अशी मालिश करायची, एकदम शांत बसतात ते आणि त्यांना एकदम भारी वाटतं. असं माहिती आहे का, कुत्रा जरी पाळीव असेल तर त्यालाही असं एकदम सुंदर असं मालिश केली ना आपण छोटीशी की लगेच ते आपल्या कंट्रोलमध्ये येतात आणि जवळीकता निर्माण होते.
आप्पा तो म्हणतो आम्ही.
मेंढरू म्हणजे बकरा आणि ही शेळी,
हा हा बकरा. हा ते शेळीचे.
पण हे एकच आहे का तुमच्याकडे?
हे खाली येते शेळी
हो, एकच आहे. पहिली लय होती ते, पण ते
आणि ही त्याची आई आहे.
हा
तुम्ही घेतलंय त्यामुळे ते मागे लागले लगेच
नाही, ती दुसऱ्या कोणी उचललं असतं ना, मारलं असतं.
लगेच. हा तुम्ही उचललंय म्हणून ते बरोबर, म्हणजे धडक देणार जोरात ते.
मारती ती. हा हा
ते असे रागात बघते ती आमच्याकडे.
इथं काही भीती वगैरे आहे का लांडग्यांची वगैरे? नाही ना?
नाही ना, तसलं काही नाही आपल्याकडे नाही.
नाही ना?
आता आपण 45 वर्ष झाली इथं.
हा ना.
आपलं गावच हे माडगणी वरलं, पण आम्ही आपल्या वडिलांनी आमच्या जागा घेतली इथं आणि आपलं इथं बांधलं.
हा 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 हा.
कुठं रोज डोंगराने दळण वळण सगळं उचलून न्यायचं म्हणलं की लय अवघड होते यांचं तर काय.
पण आता जे वरती राहतात त्यांचं सगळंच अवघड आहे.
आता होतोय रस्ता, म्हणजे झालाय मंजूर, हे आपल्या दारावरूनच जातोय तिकडे.
हा. अच्छा.
या ट्रेकिंग दरम्यान उंच टेकडी व घनदाट जंगल पालथे घालत असताना अधूनमधून मागे वळून धोम धरणाचा सुंदर असा जलाशय, वाई शहर, पांडवगड, केंजळगड, कमळगड पाहत आपण माडगणी गावापाशी कधी पोहोचतो हेही समजत नाही. माडगणी गाव सुरू होण्या अगोदरच आपल्याला एक मंदिर लागते. येथे आपण दर्शन घेऊन गावाकडे लगेच निघणार आहोत.
फायनली आपण माडगणी या गावापाशी आलेलो आहे. उंच अशा म्हणजे ग्रामीण खूप घनदाट जंगल आणि वाई साईडचा एकदम दुर्गम भाग म्हटलं आपण तसं हे माडगणी गाव आहे. जस्ट आत्ता आपण इथे एंट्री करतोय. इथे पाणी अजूनही आहे. थोडक्यात 7-8 तारीख आहे आज, तरी पण बघितलं आपण पाण्याचा या डोंगरावर सुद्धा वाहत्या पाण्याचे झरे अजूनही आहेत. सुंदर असं हे हे म्हणजे इथे 12 महिने पाणी राहतं, प्यायला पाणी इथेच वापरतात का?
12 महिने राहणारी हो, 12 महिने. इथलंच वापर.
हां हां, ते चांगलं पाणी आहे. माडगणी गावापाशी एंट्री करतोय. बघा इथे मस्त सगळे बघतो आपण, मागे मंदिर आहे आणि मस्त कठडा केलेला आहे. एकदम झाडी दाट, या दाट झाडीमध्ये एकदम सुंदर अशी सावली आहे की इथे ऊनही येत नाही, त्यामुळे जरा विसावा वाटला, थोडी थंड हवाही लागलेली आहे. आता आपण काय करूयात, मंदिराचं दर्शन घेऊयात.
यात्रा.
खाली भैरवनाथाची यात्रा असते, तर भैरवनाथ डोंगरानं पालखी येते वरती, डोंगरानं वरती येऊन इथं जन्नी मातेला घेऊन परत यात्रेसाठी गावामध्ये जाते.
अच्छा,
तर हे <clears throat> जाऊन येऊन जवळजवळ 3 ते 4 तासाचा डोंगर आहे जाऊन येऊन.
पण ते पूर्ण डोंगर चढून ती पालखी वर येते.
हो, आणि दरवर्षी यात्रा असते आता डिसेंबरमध्ये.
अच्छा, म्हणजे थोडक्यात त्या पालखीची आणि इथं देवीची भेट होत असेल आणि मग ते परत खाली निघून जातात आणि मग यात्रा सुरू होती.
हो, देव.
पाणी एकदम थंड आहे, म्हणजे जिवंत जरा आहे आणि एकदम फ्रीजमध्ये पाणी असतं ना तसं आहे.
जिवंत झरा आहे ना.
आणि हे पिण्यायोग्य आहे त्यामुळे आम्ही घेतोय. तुम्ही जर कधी प्रवासात आलात तर माहिती करा हे पाणी पिण्यायोग्य आहे का. एकदम फ्रीजमध्ये असतं ना तसं एकदम कूल पाणी आहे.
गव्हाची शेती आहे, पण
हा आता पाणी दवावरती येतो का?
म्हणजे याला पाणी नाही घालणार तुम्ही, म्हणजे जे धुक्याचं दव असतं त्याच्यावर ही गव्हाची शेती. बघितलं आपण हे? आपण बऱ्याच ठिकाणी म्हणतो की शेतीसाठी पाणीच आवश्यक आहे, तर जे दुःख पडतं त्याचं जे दव असतं त्याच्यावरती ही गव्हाची शेती येते आहे.
हे कोंबड्यांसाठी वगैरे लावलं ना?
आत्ता आपण फायनली गावात पोहोचलोय. हे डोंगराच्या कपारीत वसलेलं गाव आहे. अजूनही या गावाचं ग्रामीण पण तसंच आहे. हे पाळलेली गुरं आहेत ती पलीकडे शेतात जाऊ नयेत यासाठी हे असं केलेलं आहे. काठी उभी करून साडी लावलेली आहे. हा सुंदर असं गाव. ही गावाची बहुतेक एंट्री करतोय आपण आत्ता. निषाद सर, कसं वाटतंय ग्रामीण भाग? एकदम म्हणजे थोडक्यात कूड आहे बरं का तो बांधलेला.
बेकार एकदम गावाकडची घर. हो.
हा जे आहे हा कूड बांधलाय आणि त्याला सारवून मग कौलारू घर आहे. हे ग्रामीण पण जगणं आणि पाहणं, गाईचं शेण असं टाकून जमिनीवरती आणि या झाडूच्या साह्याने असं सारवलं जातं. म्हणजे एकदम स्वच्छ आणि आयुर्वेदिकही म्हणता येईल हे सगळं. हे जगायचं असेल तर फक्त ग्रामीण भागातच यायचं आहे. शहरामध्ये या गोष्टी आता राहिलेल्या नाही आहेत. तुम्ही ही भिंत बघताय, ही भिंत मातीची नाही आहेत, तर कूड असतो लाकडांचा, त्यांनी बांधून त्याच्यावरती हे शेण आणि मातीने हे सुंदर असं सारवलेलं आहे. तुम्हाला इथे माती भिंत दिसते इथे, आणि वरती जर आलात तर बघा असं कुडाने सारवलेलं हे सुंदर असं बांधकाम आहे.
का पाळायला घ्यायचेत का घरी?
आपल्याकडे काय त्यांना पाळायला घेऊन करणार?
पुण्यामध्ये फ्लॅटमध्ये वगैरे?
इकडे मोकळा श्वास घेतात.
<laughs> पुण्यामध्ये आपणच मोकळा श्वास भेटा ना आपल्याला.
आपल्याला श्वास घ्यायचा अवघड, त्यांना कुठे घ्यायचं?
<laughs>
चला, आम्ही हायच वरती येतो.
हा, येतो. आम्ही पण येतो वरती.
पण आपला उंबर पाला जरा बकऱ्यांना. तो दगड धार लावायलाच आहे का स्पेशल?
हा, दगड झाला.
कुठला दगड आहे तो?
विकत आणला.
ते आपलं धाराचं चाक वगैरे असतं.
विकत आणलाय?
विकत आणला.
अच्छा.
तिथे दगड एक लोखंड आहे.
दगड आहे दगड.
दगड आहे.
हा,
दगड आहे.
यांनी घासून धार लागते संगती या दगडाने. पण आपल्याकडे नाही का भेटत हा दगड?
काय नाही, वाळून आणलाय.
आपल्याकडे नसेल. हे गुरं सोडलीत
हा.
डोंगरात ती आप जातात.
हो.
आता, ती त्यांची ती चरणार आणि फक्त आणायला जायचं की त्यांची ते येतात?
हम्म. हा, नाही जायचं.
ते आपण जिथे सोडले तुम्ही तिथेच आणायला जायचं,
हा. नाही तर कुठं गावची तिकडं आणायची जमत शोधत जायचं.
मग शोधत जायचं आपण आणि ते कुठेही फिरतात, पण लांब जात नसतील ना?
हा. जाते तर काय
मग असं कधी झालंय का लयच लांब गेले आणि सापडणार पण?
आणायची शोधून जंगलात.
आणि जनावरांचा काय त्रास नाही ते?
ना.
काय कागद वगैरे टाकायचा
मग आता हे असं पेंडा
पेंडा.
असं किती उंच असणार पूर्ण वरपर्यंत?
नाही, जेवढा आहे तेवढा 8-10 वाजे.
हा हा हा. आणि गरज पडेल तसं काढायचा.
हो.
म्हणजे गुरांनी खाऊ नये म्हणून हाईटला टाक उंच.
आता आपण खालून चालायला सुरुवात केली ना, तिथून आणलेलं आहे ते.
हा, तिथून एवढा लांबून आणले?
हो.
कसं घेऊन आले डोक्यावर?
आता सकाळी त्यांची मुलगी घेऊन आली खालून.
डोक्यावर डोक्यावर तर कशा वाढणार?
<laughs>
आता आपल्याला चालायला लागतंय म्हणल्यावर ते कशाने चालत येणार?
हे काय हे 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 खाली वजन नाही, हे खाली वजन आहे ना, एवढं खालून घेऊन आली ती मुलगी.
बापरे, तरी त्याचा भार चांगला असेल.
मामा.
तुम्ही सकाळपासून रस्ता आहे काय?
नाही, आत्ताच रस्ता.
हा हा हा.
पुण्याहून आलोय आम्ही.
भरपूर असलो तुम्ही तोपर्यंत.
घेऊ का आतमधलं जरा शूटिंग?
इथं पकडलं ना की असं इथून उचलायचं.
बस बस बस. <laughs> तरी जमाना
जमाना सवय गेलेली आहे. आणि बॅग आहे, बॅग आहे, बॅग आहे.
ज्याचं काम त्यांनीच खरं झालं.
आणि गॉगल तुटला असता हा इथला हडकवलेला, पण वजन चांगला आहे. आणि हे साधारण 30-35 किलोचं वजन हे बघतोय आपण. आपण चालायला सुरुवात केली ना, तिथून इथे उचलून आणलं हे डोक्यावरती.
तुम्हाला जमेल का उचलायला? तुम्हाला जमेल उचलाय? आधी सर थांबा, दादा उचलून दाखवतील.
मानाची अवस्था काय असेल, खूप स्ट्रगल लाईफ आहे.
होते ते
किती वजन आहे.
मला पण पूर्ण उचलेल का नाही का
उचलण्याची एक टॅक्ट असते. <laughs> सगळेजण प्रयत्न करतोय.
हा, म्हणजे असं उभं केलं पहिलं तुम्ही आणि मग डोकं लावून.
असं उचलून नाही उचलत हो.
30 किलो येते.
त्या मुलीने आणले एकटीने, म्हणजे ते आपल्याला उचला ना, बापरे.
आणि असं डोक्यावर घेऊन 4-4 किलोमीटर डोंगर चढायचं आहे.
1600 फूट वर,
म्हणजे जिथं आपल्याला 1600 फूट हाईटवर आले ते, तिथं आपलं चालणं मुश्किल आहे.
1600 फूट हाईट वरती एवढ्या डोक्यावरती हा भार आणलेला आहे.
आणि एक बार नाही, हे सगळं ढीग तिथून आणलेला आहे.
हा अख्खं सगळं आणलेलं आहे, म्हणजे मोठी गोष्ट आहे. बापरे. मित्रांनो, हळद कशी असती ते आज आपण लाईव्ह या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जे हळकुंड जे खाली त्याला खोड असतं त्याच्यापासूनच नंतर हळद तयार केली जाते. तर ही जी आपल्याला आता हळद दिलेली दादांनी, ती ह्या शेतातल्या हळकुंडांपासूनच बनवलेली.
माती कडक आहे त्यामुळं.
ठीक आहे, ते एका ठिकाणी दिसलं बा, झालं एका ठिकाणी दिसलं बस.
बघा, निवांत काढा,
हो का, ठीक आहे, ते तुमचं तिथं दिसलं बघा.
कोणतं?
हा,
हा, हे नाही.
निघतंय का?
हळदीचे दोन प्रकार आहेत ना, पिवळी आणि काळी. काळी हळद कोण करतं का?
काळी हळद नाही करत कोणीकडे.
कारण त्याचा वापर जास्त होत नाही ना, पण ते आयुर्वेदिक आहे ना.
हा.
हे बघ, हे बघ.
वाई म्हणलं तर हळद हा विषय कोणाला माहीत नाही असं नाही. येथे हळदीचं खूप चांगलं उत्पन्न होतं. असंच या माडगणी गावामध्ये या घरांच्या आजूबाजूला भरपूर हळदीची शेती केलेली आहे.
कुठं
सुंदर असं हे.
अजित सर आहे हळद भेटल.
हा हळद का, चला की गो. आत्ता आपण इथे चौकशी केली आहे. आपण आत्ता ही हळदीची शेती या घरांच्या कडेलाच आहे पाहिलंय. इथे घरामध्ये आपण हळद भेटते की पाहूयात, आपल्याला विकत भेटली तर उत्तम आहे. रसायन मिक्स हळद घेण्यापेक्षा ही नॅचरल शेणाच्या शेतीवर असलेली हळद आपण घेऊयात.
हळद आपल्याला आता या ठिकाणी प्युअर जे शेतामध्ये आज आपण बाहेर हळद शक्यतो ज्या बघतो मार्केटमध्ये त्या रासायनिक असतात किंवा त्याच्यामध्ये भेसळ असते, तर ही जी आहे ती प्युअर या ठिकाणी जी पूर्वापार चालत आलेल्या खतांवरती जी शेती होती तर त्या घरच्या सेंद्रिय खतं म्हणतो आपण ज्याला, तर त्या खतांवरती पिकवलेली ही हळद आहे. तर ही हळद आपल्याला आज या ठिकाणी दादांनी दिलेली आहे. तर आता गावाबद्दल थोडंसं आपण दादांकडून माहिती जाणून घेऊया. तर दादा, लोकसंख्या वगैरे किती आहे इथली?
लोकसंख्या 250 आहे.
250.
हो.
मग आता 250 लोक राहिले आहेत का काही बाहेर पण आहेत?
नाही, काही पण बाहेर आहेत. महाबळेश्वरला जास्त करून नाही काही.
आणि तुम्हाला जर खालून काय आणायचं वगैरे असेल तर ते पण पायपीट भरपूर आहे तशी, गाडी इथपर्यंत काही येत नाही.
हो, पायपीट भरपूर आहे. गाडी येतपर्यंत येत नाही. 3 किलोमीटर डोक्यावरती सर्व घेऊन यावं लागतंय.
बरोबर. तसं म्हणजे राहणं इथं थोडंसं तुम्हाला कठीण परिस्थितीत राहताय तुम्ही.
काही हो, कठीण परिस्थिती.
मग इथला जो उदरनिर्वाह वगैरे लोकांचा चालतो, मुख्य काय शेती आणि जे आपले गुरं वगैरे तुम्ही पाळतात,
हा, शेतीच. हा, शेती आणि गुरं वगैरे, दूध दूध वगैरे घालून.
दूध वगैरे, पण ते दूध घालायला पण रोज आता दादा रोजचे सकाळी ते 6 वाजता घर सोडतायत, म्हणजे दूध काढणं, धारा काढणं.
हा, रोज सकाळी 6 वाजता, सकाळी 4 वाजता उठून दूध काढून परत खाली घेऊन जाणं.
बरोबर. तर म्हणजे साधारण त्यांना आता ते वरतून जे म्हणतायत त्यांना यायला खाली 1.5 तास लागतो आणि परत वरती यायला 1.5 तास, म्हणजे रोजचे 3 तास दूध घालायचं असेल खाली तर फक्त त्या दुधासाठी यावं लागतं.
हा ते. हो, दीड. हो. हा. हो.
म्हणजे जो काही रोजगार आहे या ठिकाणी तो पण अतिशय कष्टातून या लोकांना स्वतःसाठी उपलब्ध करून घ्यावा लागतोय. जर यांनी कंटाळा केला तर त्यांना रोजगार या ठिकाणी मिळण्याचं काहीच चान्स नाहीये. इतक्या कठीण परिस्थितीत हे लोक या ठिकाणी तसं जीवन जगतायत. आता ऍक्च्युली रस्त्याचं काम आम्ही पाहिलं येताना होतंय वाटतं हळूहळू, रस्ता हळूहळू होतोय.
हा. हो, होत होणार आहे. हा.
बाकी पाऊस पाणी इकडं भरपूर असतो,
पाऊस भरपूर असतो. पावसाळ्यात लई पाऊस असतो म्हणजे.
पावसाचं प्रमाण चांगलं.
हा, पावसाचं प्रमाण जास्त आहे.
बाकी पिकं वगैरे कुठली मुख्य तुमची?
म्हणजे
मुख्य म्हणजे नाचणी केली जाते आणि भात असतो.
नाचणी, भात.
भात आणि आत्ता इकडे पावटा वगैरे करतात.
हा, ते मागच्या बाजूला आम्ही घराच्या बघितलं, हळद पावटा केलेला आहे.
पावटा आणि हो हो, हळद वगैरे लावतात.
नाव काय तुझं सांगायचं तर खाऊ भेटणार.
ते नांदगुरताच आहे ना?
नाव सांग मला, नाव.
काय नाव आहे तुझं?
गणू गणू गणू
नाव सांग, नाव.
गणेश नाव आहे त्याचं, गणेश.
गणेश नाव आहे त्याचं.
गणेश. अरे वा, गणपती बाप्पा मोरया.
<laughs> शाळेत जातो की नाही?
<laughs> अजून नसेल जात.
नाही नाही. चला बाय बाय कर,
टाटा.
बाय करते.
बाय कर फक्त बाय. हा एकदा बाय कर,
बाय कर, बाय कर.
अरे नाही तुला घेऊन जात,
बाय कर, बाय कर एकदा.
असं कर.
बाय.
<laughs>
अरे हे बारकं आलं पण ते मामामधनं आलं, बघितलं का? गेलो बाहेर जात नाही ना?
येणार ते जातंय. दूध पित आहे ना त्याला, आईचं दूध पित आहे ते.
अच्छा, यांचं दूध काढता तुम्ही?
नाही, गाईचं दूध काढतो.
मग गाईचं ह्या बारक्यांना पाजता?
हो, यांना पाचतो.
अच्छा.
यांची लोकर वगैरे आत्ताच काढलेली दिसती.
हो, आता काय ते
लोकर विकता तुम्ही खाली?
नाही, कोण घेत नाही आता.
मग हे काढून काय करता?
ठेवतो तिकडं शेताच्या बांधावर नेऊन ठेवायची.
अच्छा,
हा, शेताच्या बांधावर.
लोकरीला मागणी आहे ना तशी, का नाही घेत बरं?
नाही, आता कोण नाही घेत, पहिल्यासारखं नाही घेत.
होय.
आणि शेळीचं दूध चांगलं असतं ना, मग ते काढता का तुम्ही कसं काय शेळीचं दूध?
हो. हा, शेळीचं दूध काढायचं, काढतो की.
हा हा,
हा, आता नाही, आल्यानंतरच.
हा, गेल्यानंतर.
वेल्यानंतर.
हो,
पण त्याला मागणी आहे ना जास्त, मागतात लोक भरपूर,
मागच्या पण इथं कोण नेत नाही.
नेत नाही. हा ते आहे, कडू लागतं ते,
हा, ते आता हे बघा इथल्या लोकांना नाही
कडू नाही लागत,
नाही लागत ना?
नाही, एकदम औषधी,
आम्ही खातो.
हा, भेटत नाही.
औषधी दूध शेळी. आता इथल्या लोकांना त्याची किंमत नाही हो, पण शहरामध्ये वगैरे.
म्हणून कशी दिसते रे त्यांची भारी भारी
हा, पोप ते काय म्हणतात, पोपटी ना.
हे वाशे कडीपाट नाही केलेला, पण हे टाकले तुम्ही.
वाजते. नाही, कडी पण नाही केलं ना.
कडीपाट टिकत नाही, लय त्रास होतो त्याला.
तेच
तरी हे बांधकाम किती वर्षापूर्वीचं असेल?
25 वर्ष झाले असेल.
25 एक वर्ष.
25-30 वर्षाचं झालं.
हो, झालं.
दरवर्षी कौलं काढतो ना आपण?
नाही नाही काय नाही.
नाही काढत ना? साफसफाई आमच्याकडे पहिलं काय करत होतो आम्ही माहितीये का, हे खोलायचं
हा बसा.
बस
दरवर्षी,
हा,
या की,
साफ करायचं आणि परत बसवायचे. दरवर्षी आमचं ते ठरलेलं असायचं.
नाही नाही नाही,
ते दुसरी कौलं
ती दुसरी कौलं ना,
दुसरी कौलं
थापीव कौलं ते.
खापीव कौलं.
ही कौलं
हे बेंगलोर आहे.
हा, ही आता ही नवीन आली
ह्याला बदलायची गरजच नाही लागत.
नाही, याला फक्त बॅटम वगैरे खराब झाली ना त्याची
नाही झाली.
तर बदलायची.
तर बदलायचं, नाही तर आतून
तू पुरती बसायला.
12 मुलं आहेत.
अरे वा,
तो एकूण पट किती आहे शाळेचा?
शाळेत शाळेत नका.
12च आहेत.
नाव काय तुझं बाळा?
तन्वी.
तिचं तन्वी ना?
तन्वी.
अरे वा.
आणि तुझं?
अक्षरा.
अक्षदा, अक्षरा,
अक्षरा.
तुझं?
तुझं?
अनुष्का.
अनुष्का. तुझं?
अपूर्वा.
अपूर्वा. कोणा कोणाला बघायचे? तुला बघायचंय? तुला नक्की? आता बघ कसं हवेत जाईल एकदम भुंकन एकदम. हा, जायचं वरती. कसं आहे बघितलं का?
आज आपण या व्हिडिओच्या रूपातून वाई तालुक्यातील 1600 फूट उंच डोंगराच्या कुशीत आणि उंच अशा कड्याखाली एकदम ग्रामीण शैली अजूनही टिकून असलेल्या माडगणी या गावाविषयी माहिती जाणून घेतली. प्रत्यक्ष येथे जाऊन येथील लोकांचं जनजीवन कसं आहे हे समजून घेण्याचा प्रयत्नही केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि हा ग्रामीण भागाची माहिती सांगणारा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोहोचवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करा, म्हणजेच तुम्हाला अशा नवनवीन ठिकाणची माहिती मिळत राहील. बघितलं होतं असं कधी गाव? कधी बघितलं का असं? कधी बघितलं होतं? हे घर कोणाचं कोण सांगेल का मला? घर कोणाचं कोणतं कोण आहे सांगू शकतं का मला? कोण सांगणार माझं घर कोणतं? सांगा मला, कोण सांगणार? हा, चला, आवडलं का सगळ्यांना? चला टाळी द्या सगळ्यांनी. 1 2 3 4 5 या. परत बघायचं ना, परत पुढच्या वेळेस आलं की परत दाखवणार तुम्हाला. चला बाय बाय. आणि शाळेत जायचं काय? शाळा बुडवायची नाही कोणी.